अच्छे अच्छे काम करते जाना या सुंदर कथनासह या गोष्टीची सुरुवात होते. कुठे तर वर्षातून सरासरी फक्त 10 दिवस, तोही थोडका पाऊस ज्या राजस्थानात पडतो तिथे. गोष्ट फार सुंदर आहे, तलावांची गोष्ट आहे आणि ती ज्या रूपाने चिरंतन होऊन राहिली आहे त्या तलावांच्या दर्शनासाठी, भेटीसाठी आज आपल्याला घेऊन जायला आली आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे तालाब, म्हणजे आज भी खरे हैं तालाब. लेखक आहेत अनुपम मिश्रा. मराठीमध्ये अनुवाद केला विश्वास भावे यांनी. अभिषेक प्रकाशन पुणे यांचं हे पुस्तक असून आपण 2017ची आवृत्ती संदर्भासाठी उपयोगात आणली. खरं तर हे पुस्तक अवघ्या 72 पानांचं आहे बरं का, पण त्याच्यामध्ये तलावांसारखाच गंभीर खोलवर असा आशय सामावलेला आहे आपल्या संस्कृतीचा, जलसंस्कृतीचा. तब्बल 8 वर्ष भारतीय जलसंस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी भारत भ्रमण करणारे अनुपम मिश्रा आणि त्यांच्या या अभ्यासाचा प्रवाह मराठीमध्ये ओघवत्या स्वरूपामध्ये आपल्यासाठी आणणारे विश्वास भावे. मूळ लेखकाची शैली सुद्धा रसाळ आहे, अत्यंत माहितीपूर्ण आहे. पण मराठीतला अनुवाद आपण जेव्हा वाचतो ना तेव्हा त्याच्यातला जो सहजपणा आहे त्यामुळे आपल्याला कुठेही असं वाटत नाही की आपण अनुवाद वाचतोय. खरं सांगू का, भारतीय समाजाच्या ह्या पैलूचा कधीही मी यापूर्वी विचार केला नव्हता हे पुस्तक वाचण्यापूर्वी. म्हणजे तलाव ही एवढी मोठी एक संस्कृती असू शकते, तलावांभोवती माणसांचं आयुष्य गुंफलेलं असू शकतं, याची कल्पना मला या पुस्तकामुळे आली. विशेष म्हणजे या पुस्तकामध्ये आपल्यासमोर भारत उभा आडव्या स्वरूपात येतो. म्हणजे राजस्थान असो, महाराष्ट्र असू दे, बिहार असू देत, बंगालची बाजू असू देत, दक्षिणेकडचा भारत असू देत, आपल्यासमोर भारतामधल्या गावांमधली तलावांची संस्कृती अगदी यथास्थित आणण्यामध्ये लेखक यशस्वी झालेत. म्हणजे अगदी पुरातन काळापासून ते ब्रिटिशांचं आगमन इथे होईपर्यंत बराच काळापर्यंत ही संस्कृती टिकून होती. आणि एक लक्षणीय गोष्ट म्हणजे यातल्या संदर्भांना वर्तमान काळ आहे बऱ्याच ठिकाणी. म्हणजे असं की ही संस्कृती, ही व्यवस्था आजही बऱ्याच ठिकाणी टिकून आहे. उदाहरण द्यायचं झालं तर राजौरी म्हणून जे गाव आहे तिथे दर 150 माणसांपाठी एक तलाव आजही बघायला मिळतो. म्हणजे भारतीय समाज, भारतीय संस्कृती आणि जलसंस्कृती यांचा जो एक विलक्षण सुंदर असा ताळमेळ मला या पुस्तकामध्ये वाचायला मिळाला, त्या अंगाने भारतीय समाजाकडे मी कधीही पाहिलं नव्हतं. मूळ तत्व कोणतं आहे तर पावसाच्या पाण्याच्या प्रत्येक थेंबाचा विनियोग करायचा, ते पाणी साठवायचं, पण मी ते फक्त माझ्यासाठी नाही वापरायचंय तर त्याचा इतरांनाही उपयोग होईल अशी काहीतरी व्यवस्था निर्माण करायची. मग तलाव बांधले जात, मग ते तलावांचा मेंटेनन्स कसा केला जायचा, मुळात ते कोणत्या तिथीवरती बांधले जायचे. तर या पुस्तकामध्ये मला वाचायला मिळालं एके ठिकाणी की अवचित एकादशी म्हणून एक एकादशी असते वर्षामध्ये, त्या तिथीला साधारणपणे तलाव बांधण्याचा मुहूर्त केला जातो. पण मुळात तलाव कुठे बांधायचे, मग त्यासाठी जमिनीखालचे जे पाण्याचे स्रोत आहेत त्यांना हात सुद्धा न लावता, म्हणजे जमिनीला हात सुद्धा न लावता त्याचा शोध घेणारे गजधर आपल्याला भेटतात. आणि मग तलावाशी संबंधित म्हणजे तलावांची बांधणी, रचना, त्यांचा मेंटेनन्स आणि त्यांची जपणूक याशी संबंधित असलेली वेगवेगळी समाजातली माणसं आपल्याला भेटतात. मग त्यामध्ये कोळी असतील, बंजारा जमातीचे लोक असतील, अंगडिया असतील, खंती असतील, बुलई असतील, त्यानंतर परिहार म्हणजे तलावाचं जे सुशोभीकरण असतं त्याच्यामागे कमळं लावणं त्या पाण्यामध्ये असतील, पाण्यामध्ये बदकं किंवा कासवं सोडणं असेल, संथाल मंडळी असतील जे तलावाचे खरेखुरे अभियंते असायचे, अशी वेगवेगळ्या समाजांची माणसं या तलावाच्या जपणुकीशी अशी जोडली गेलेली आहेत. त्यातली एक गमतीची गोष्ट म्हणजे ओड या समाजाची जी माणसं आहेत ना, त्यांच्या बाबतीत असं म्हटलं जातं की ती रोज नव्या विहिरीचं पाणी पितात. म्हणजे असं की नवीन विहिरी बांधत जाणं हाच त्यांचा उद्योग आहे पूर्ण वेळचा. या सगळ्यामध्ये त्या काळच्या राजांचा रोल काय होता, म्हणजे काही होता का, तर जरूर होता. राजे लोक फक्त सर्व प्रकारचं विशेषतः आर्थिक सहाय्य पुरवणं किंवा जमीन संपादन करून देणं इथपर्यंतच त्यांची भूमिका असायची. पण मुख्य काम जे होतं ते समाजातले सगळे घटक एकत्र येऊन पार पाडत असत. आणि म्हणूनच लेखक त्याला एक छान नाव देतात. लेखक म्हणतात की तलावांच्या बांधणीमागे किंवा एकंदरच भारतामधल्या जलसंस्कृतीच्या जपणुकीमागे ममत्व असायचं लोकांचं. खरंच आहे ना ते. जेव्हा हे ममत्व असतं समाजामध्ये कुठल्याही गोष्टीच्या बाबतीमध्ये माझेपणा असतो म्हणजेच आपलेपणा असतो, तेव्हा त्याची जपणूक करण्यासाठी कुठून वरतून ऑर्डर्स यायला लागत नाही, सूचना द्यायला लागत नाहीत. परंपरागत जे अलिखित संकेत असतात त्यांना अनुसरून समाज ते सांभाळत राहतो आणि पुढच्या पिढीपर्यंत पोचवत राहतो. कदाचित त्यामुळेच अजूनही ही व्यवस्था बऱ्याच प्रमाणामध्ये टिकून आहे. खरं तर सगळं पुस्तकच अत्यंत वाचनीय आहे, पण काही लक्षणीय गोष्टी सांगते की इथे छत्तीसगडचे रामनामी मला भेटले. म्हणजे ही अशी मंडळी आहेत, असा समाज आहे की जे सगळ्या अंगावरती रामनाम गोंदवून घेतात आणि तलावांसाठी पूर्ण आयुष्य खर्च करतात, कारण रामनाम घेण्या इतकंच तलाव बांधणं सुद्धा पुण्यप्रद आहे अशी त्यांची धारणा आहे. तलावांमध्ये जे पाणी भरलं जातं त्या पाण्याचं मोजमाप करण्यासाठी स्तंभ उभारण्याची पद्धत आहे. मग हे स्तंभ वेगवेगळ्या मटेरियल पासून बनवले जातात, त्याच्यात बहुतांशी सालाच्या लाकडाचा उपयोग करतात. मग तो का करतात, तर एक म्हण प्रचलित आहे जी मला वाचून फार गंमत वाटली. सालाच्या बाबतीत म्हटलं जातं, हजार साल खडा, हजार साल पडा हजार साल सडा. इतकं टिकाऊ असतं ते लाकूड आणि म्हणून त्याच्यावरती वेगवेगळं कोरीव काम करून स्तंभाच्या रूपामध्ये त्याची स्थापना केली जाते. तलावांची देखभाल करण्यासाठी विशिष्ट जमीन राजाकडून मुकरर केली जात असे. या जमिनीच्या तुकड्याला दक्षिण भारतामध्ये मान्यम असं म्हटलं जातं. हे नाव मला फार रोचक वाटलं. मग तलावांचे प्रकार कोणते आहेत, रचनेप्रमाणे त्याचं जे वैविध्य आहे त्याच्यानुसार आणि त्याच्या उपयोगाप्रमाणे त्यांना वेगवेगळी नावं आहेत. मग ती नावं सगळी बरीच नावं आहेत, ती आपल्याला या पुस्तकात मुळातून वाचावी लागतील. पण गमतीचा भाग असा की त्यातल्या काही जे शब्द तलावांसाठी वापरले जातात म्हणजे ताल, डिग्गी ह्यांचं मूळ जे आहे ते संस्कृतमध्ये आपल्याला सापडतं. किंवा आपण म्हणू एक झुमर तलाव आपल्याला भेटतो. झुमर तलाव म्हणजे लाडका तलाव. मग ज्या तलावांना घाट असतात त्या तलावांना चोपडा असं नाव आहे. 11व्या शतकामध्ये राजा भोज यांनी एक भोपाल ताल म्हणून मोठा तलाव बांधला होता. किती मोठा कल्पना करू शकता? 250 चौरस मैल एवढा विस्तार असलेला हा तलाव आणि त्याच्यामध्ये त्यांनी किती नद्यांचं पाणी खेळवलं होतं. जवळपास त्यांनी 350 वेगवेगळ्या नाल्यांचं किंवा पाण्याच्या प्रवाहांचं पाणी तिथे आणून खेळवलं होतं असा उल्लेख वाचायला मिळतो. जैसलमेर सारख्या भागामध्ये आज सुद्धा 99% पाण्याची व्यवस्था ही तलावांच्या मार्फत होते. त्यानंतर ब्रिटिश काळापर्यंत जे म्हैसूर संस्थान होतं त्या म्हैसूर संस्थानामध्ये 39,000 तलाव होते. एकंदर हे पुस्तक वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की परंपरागत जे ज्ञान असतं ना ते जपून तर ठेवायचंच आणि ते वर्धिष्णू करायचं ही आपल्या भारतीय लोकांची प्रवृत्ती आहे आणि त्यातूनच मग ही तलावांची संस्कृती ही आजतागायत टिकून आहे. एकमेकांना जोडून घेण्याची, एकमेकांना धरून राहण्याची जी आपली समाजाची वृत्ती आहे त्याचा सुद्धा प्रत्यय प्रकर्षाने मला या पुस्तकामध्ये आला आणि माझं मन कौतुक आणि आनंदाने भरून गेलं, तुडुंब भरून गेलं, अगदी एखाद्या तलावासारखं. आपलंही तसं भरून जाईल अशी मला खात्री आहे जेव्हा आपण हे पुस्तक वाचाल. आज भी खरे हे तालाब. आपण हे पुस्तक जरूर वाचा आणि आपल्याला काय वाटलं हे कमेंट्सद्वारे आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.